आज आपण पाहूयात 1 ते 100 पर्यंतच्या कोणत्याही संख्येचा वर्ग कसा काढायचा. कोणत्याही संख्येचा वर्ग काढणे यासाठी आपण ट्रिक वापरूयात. म्हणजे ट्रिक वापरून कोणत्याही संख्येचा वर्ग कसा काढायचा ते आपण या ठिकाणी पाहूयात. सर्वप्रथम समजा आपण या ठिकाणी संख्या घेतली 13चा वर्ग आपल्याला काढायचा आहे. 13चा वर्ग आपल्याला काढायचा आहे तर मग आपण काय करणार? आपण सरळ सरळ काय करतो, 13 गुणिले 13 करतो, पण आपल्याला या ठिकाणी 13 गुणिले 13 न करता आपण या ठिकाणी त्या 3 बाजू काढून घेऊयात आणि या 3चा वर्ग सर्वात अगोदर या इथं लिहून घेऊयात. 3चा वर्ग आपल्याला माहिती आहे 9 होतो. 3चा वर्ग झाला 9. मग या 1 आणि 3चा आपण गुणाकार करू. 1 गुणिले 3 3 आणि या 1 गुणिले 3 3 हे उत्तर आलं आणि या 3 न पुन्हा या वर्ग संख्येला गुणून घेऊयात. 3 गुणिले 2 बरोबर 6 आणि शेवटी जी संख्या उरली ही 1, या 1चा वर्ग आपण करूयात. 1चा वर्ग होतो 1, म्हणजेच 13चा वर्ग या ठिकाणी होतो 169. मग पुन्हा दुसरी आपण एखादी संख्या पाहूयात 24. 24चा वर्ग करूयात. पुन्हा आपण या 3 बाजू या ठिकाणी काढून घेऊयात. 4चा वर्ग 16 होतो, मग या ठिकाणी आपण 16 लिहिणार नाही, तर या ठिकाणी आपण लिहिणार 1 6 आणि हा 1 या ठिकाणी आपण हातचा घेणार. मग या 4 आणि 2चा आपण गुणाकार करणार. 4 गुणिले 2 8 आणि ह्या 8 पुन्हा या वर्गसंख्येला गुणणार, 8 गुणिले 16 आणि त्यामध्ये हा 1 मिळवणार 17. आपण या ठिकाणी पुन्हा 17 लिहिणार नाही तर 7 लिहिणार आणि एक वर्ग हे एक या ठिकाणी हातचा घेणार. या 4चा 2चा आपण या ठिकाणी वर्गसंख्या घेऊया. 2चा वर्ग होतो 4 आणि त्यात ही संख्या मिळवली आपण 5, तर 24चा वर्ग होतो 576. त्याचप्रमाणे अजून एखादी आपण मोठी संख्या घेतली, 84 घेतली. 84चा वर्ग आपल्याला करायचा आहे. आपण पुन्हा या 3 बाजू या ठिकाणी घेणार. 4चा वर्ग 16, मग आपण या ठिकाणी 6 लिहिणार, एक हातचा घेणार. या 8 आणि 4चा गुणाकार करणार. 8 चौक 32 आणि या 32 न पुन्हा या 2 ला गुणणार. 32 दुनी 64 आणि हे 65. 65 पैकी आपण 5 या ठिकाणी घेणार आणि 6 हातचे घेणार. 8चा आपण वर्ग करणार. 8 8 64, 64 आणि 6 हे होतात 70. म्हणजे 84चा वर्ग हा होतो 7056. आपण कॅल्क्युलेटर पाहूनही हे आपलं उत्तर बरोबर आहे की नाही ते तपासून घेऊ शकता किंवा तुम्ही तपासून घ्या. यानंतर मी तुम्हाला या ठिकाणी 3 संख्या देतो, त्या 3 संख्यांचा वर्ग तुम्ही अशा पद्धतीनं करून कॉमेंटमध्ये मला सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. 77चा वर्ग, 81चा वर्ग आणि 39चा वर्ग या संख्या तुम्ही करून याचा वर्ग करून बघा. धन्यवाद.